आजची रेसिपी आहे अंजीरची भाजी. मी Amrapali, Amrapali recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापूर्वक स्वागत आहे. मी अंजीर घेतलेले आहेत आणि अंजीर हे कच्चे आहेत. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. अंजीर यामध्ये थोडा चिकट प्रमाण जास्त असतं, त्यामुळे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर कट करायचं हव्या तशा आकारात. आता आम्ही हे सर्व अंजीर कापून घेणार आहोत, घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम चालू केली. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता स्वच्छ धुवून घ्यायची अंजीर परत कट केल्यानंतर आणि या पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये अंजीर शिजवून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम बंद केली. हे बघा, अंजीर आपली शिजून तयार आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेतले. आलं, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट करून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि त्यावर कढई ठेवली. कढई गरम होताच त्यामध्ये मी तेलाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा आणि थोडीशी लसण, आलं, कोथिंबीरची पेस्ट आणि हळद आणि घरगुती मिरची मसाला हे सर्व जिन्नस तेलात परतून घ्यायचे आणि छान रंग आल्यावर हे अंजीर आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत आणि चवीपुरतं मीठ हे ॲड केलेलं आहे. गरम मसाला थोडासा ॲड केलेला आहे मी आणि एकसारखं परतून घ्यायचं आणि 5-10 मिनिट मंद आचेवर झाकण ठेवून द्यायचं. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, चमचमीत झणझणीत अंजीरची भाजी तयार झालेली आहे. या मग अंजीरची भाजी आणि चपाती खायला.